मुलींनो, तुम्ही आधी तुमची ताकद ओळखा. तुम्ही कोणाच्या रक्तातल्या आहात अजून याचा तुम्हाला तपासच नाही. हा, 150 वर्षापूर्वी इंग्रजांनी भारत देशात यावं, तसे ते अगोदरच आलेत, बराच कालावधी झाला त्यांना, पण भारतात यावं आणि एका माऊलीनं हातामध्ये दोन तलवारी घ्याव्यात, दोन्ही हातामध्ये दोन तलवारी घ्याव्यात, पाठीशी पोटचं पोरग टाकावं, ढाल नाही काय पोरग, आणि रणांगणात घोड्याला टाच मारून उतरावं आणि समोरून आलेल्या शत्रूंना इंग्रजांना म्हणावं, खबरदार अगर तुम लोगों ने मेरे झांसी को कैद करने की कोशिश की तो याद रखना, हम मृत्यु के घाट यहाँ उतार देंगे. त्या झाशीच्या राणीच्या रक्तातले तुम्ही आहात. जिजाबाई, जी म्हणजे जिवंतपणा, जा म्हणजे जाज्वल्यपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ई म्हणजे ईश्वरनिष्ठा. Is long form Jijabai. ज्या जिजाबाई नावाच्या माय माऊलीनं या भारतवर्षाला अखंड मार्गदर्शन शेवटच्या श्वासापर्यंत नाही, चंद्र सूर्य पृथ्वी जिवंत असेपर्यंत मार्गदर्शन करणारा योद्धा जन्माला घातला ना, त्या मासाहेब जिजाऊच्या रक्तातल्या हात माता माऊली होते. हे लक्षात घ्या. खांद्याला खांदा लावून शेतामध्ये काम करताल, पण आमच्या संत सखुबाई, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, मीराबाई, सोयराबाई या माता माऊल्यांनी अभंग लिखाण केलं ना, त्या अभंग निर्मिती करणाऱ्या आमच्या त्या संतांच्या माऊलीच्या रक्तातले हात तुम्ही. हे लक्षात घ्या. म्हणून शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये जात असलेल्या माझ्या मुलींना, माझ्या बहिणींना आवर्जून सांगायचंय, मुलींनो चांगलं शिका, चांगलं शिका. शिका म्हणजे चांगलं शिका. दिलीप सर तुम्हाला सांगतो, या मुलींनी एवढं शिकावं, एवढं शिकावं, ऑनलाईन महिन्याचं इन्कम लाखो रुपयांच्या अकाउंटला पडावं, एवढं माझ्या बहिणीने शिकावं.
आणि ज्या वेळेस या लग्नाच्या वयात येतील ना, यांच्या बापाच्या दारात मुलाच्या बापाची रांग लागावी. आमचा फाप्या लग्नाला आलाय, तो पोरगी देतो का? माझं बंटेचं लगीन करायचं ठरलंय, आमचा तू पोरगी मला देतो का? मुलींनो, ज्या दिवशी तुमचा जन्म झाला ना त्याच दिवसापासून तुमच्या आईवडिलाचं जगणं, वागणं, मरणं, सगळं कर्म, सगळं मुलींना तुमच्यासाठी लक्षात घ्या. शाळेमध्ये जाता जा, कॉलेजमध्ये जाता जा, आवर्जून जा, पण एक लक्षात घ्या, उभ्या आयुष्यामध्ये तुमच्या आईला आणि तुमच्या बापाला रस्त्यानं चालताना खाली मान घालून जावं लागेल असं कधी उभ्या आयुष्यात वागू नका. बस, कधीच वागू नका. तुम्ही जिंकल्या, तुम्हाला बाकीचं काही करायची गरज नाही, तुम्ही जिंकल्या. आणि दिलीप सर, आपल्या मुली खूप हुशार आहेत. मुली विमान चालवतात. काय चालवतात? हा, आणि आपला बंटी ट्रॅक्टर. म्हणजे मुलांना कमी लेखतो मी अशातला भाग नाही, मुलं सुद्धा टॅलेंट आहेत, असा विषय नाही काय, पण मुलींना शिका. हॅलो, कारण आमच्या तुकाराम महाराजांनी अभंग निर्मिती करत असताना तुम्हाला आरक्षण दिलंय. आमचे तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र कुठं जातील? हा, कुठं जातील कुळामध्ये जन्माला आलेली पुत्र, पण आधी मान कन्याचा. कुळी कन्या पुत्र होती जे. जे हा शब्द एका वाक्याचे दोन तुकडे करतो सर. एक उदाहरण सांगू का? काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी तुमची पंगत बसणार, मग कोणीतरी माईक हातात घेणार आणि मग सूचना काय देणार माहिती का तानाजी महाराज? <clears throat> जे जे जेवायचे राहिले ते बसून घ्या बरं. म्हणजे सरळ अर्थ आहे, ज्यांचे जेवण झाले ते आणि जे राहिले ते, वाक्य एकच आहे पण काम दोन करत. कुळी कन्या पुत्र होती जे, जे सात्विक आहेत त्यांचाच तयाचा हरिक वाटे. हा, वाढावे महत्व वडिलांचे. आणि मुलींनो, एक आवर्जून सांगेल, प्रेम करू नका असं अजिबात म्हणणार नाही. प्रेम केलेलं देवालाही आवडतं. देवालाही वाटतं की माझ्या भक्तांनी माझ्यावर प्रेम करावं, आणि जो माझ्यावर प्रेम करतो मी त्याच्यावर प्रेम करतो. देव आध्यात्मिक भाषेत बोलायचं झालं तर देव तुमच्या प्रसादाचा भुकेला नाही, देव तुमच्या दक्षिणा पैशाचा गल्ल्यामध्ये टाकल्या त्या नोटांचा भुकेलेला नाही, देव भुकेलेला आहे. कशाचा?
देव प्रेमाचा भुकेला, देव प्रेमाचा भुकेला,
देव प्रेमाचा भुकेला, देव प्रेमाचा भुकेला.
आजी दुष्काळ तयाला, ची दुष्काळ तयाला, देव प्रेमाचा भुकेला, देव प्रेमाचा भुकेला.
आजी दुष्काळ तयाला, आजी दुष्काळ तयाला, देव प्रेमाचा भुकेला, देव प्रेमाचा भुकेला.
वा वा. देव प्रेमाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. प्रेम सगळ्याला आवडतं. आणि मुलींना शाळेमध्ये कॉलेजमध्ये जात असताना प्रेम करू नका असं मला म्हणायचं नाही. नक्की प्रेम करा, नक्की मुलावर प्रेम करा, नक्की मैत्रिणीवर प्रेम करा, पण जो तुमच्या हनुमंतरायाच्या पायावर डोकं ठेवतो ना त्याच्यावर प्रेम करा. जो राम प्रभूचा नारा छातीवर ठोकून गाजवतो वाजवतो ना त्याच्यावर प्रेम करा, त्याच्यावर प्रेम करा. हा, जास्त बोलायची गरज नाही. समजने वाले को तो इशारा ही काफी होता है. हुशार आहेत मुली सगळे आमच्या, खूप हुशार आहेत. हा, नाहीतर मुली शाळेमध्ये कॉलेजमध्ये गेल्या मग प्रेमात पडतात. आणि तुम्ही म्हणता महाराज हा विषय का कीर्तनात बोलायचा आहे का, मग का घरी जाऊन तुमच्याबरोबर बोलू का? मुलींनो, प्रेम करू नका असं नाही, आपला माणूस शोधून घ्या आणि क्वालिटी असावा त्याच्यात, क्वालिटी. हा, नाहीतर हे येड्याचा बाजार घरी येते <laughs> मम्मीला, <clears throat> mummy तुला माहिती ना प्रेम सगळं आंधळच आहे म्हणून, आणि जाऊ दे ना गं, अगं तो खूप छान आहे, अहो म्हणजे अंगणवाडीपासून तो माझ्या बरोबर आहे, मला चांगला स्वभाव द्यायचा माहिती, मला त्याच्याबरोबरच लग्न करायचं आहे, ॲक्च्युली मला तो खूप आवडला आहे मम्मी, तुला तर माहीतच आहे ना प्रेम किती आंधळ आहे, तुला तर अनुभवच आहे ना. मम्मीला अनुभव, हिची मम्मी आग्या भोकाने हाणावा आणि ही सध्या भोकाने हाणावा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
मुलींनो, नजर हटे दुर्घटना घटे, ये जिंदगी ना मिले दोबारा और ये वक्त ना मिले दोबारा. हे आयुष्य पुन्हा नाही आणि ही वेळ पुन्हा नाही. पण मला मुद्दा हा सांगायचा आहे, किती जरी संपत्ती असली तरी कुणीच घेऊन गेलं नाही. काय नेलं?
कुणीच काही नेऊ शकलं नाही, आपणही नेणार नाहीत. हा, मग एखादा म्हणा, महाराज मग आम्ही पैसे वगैरे कमवायचेच नाही का? कमवा ना, पण आमच्या घरात येत असलेला पैसा हा कोणाच्या आत्म्याचा तळतळाट न देता आलेला असावा. हा, टेबलाच्या खालून येतो ना तो असतो पैसा, आणि टेबलाच्या वरून मिळते ना ते असते लक्ष्मी. आमचे संत बोलतात, ऐकलं का?
जोडलिया धन उत्तम व्यवहारे, जोडलिया धन उत्तम व्यवहारे,
जय हो.
उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडलिया धन उत्तम व्यवहारे, जोडलिया धन उत्तम व्यवहारे,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे.
उदास विचारे मीच करी, उदास विचारे मीच करी, उदास विचारे मीच करी, उदास विचारे मीच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती
तो एक पावेल, उत्तमाची गती
तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल.
जोडून आधार उत्तम व्यवहार उदास विचार वेच करे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणे.